नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 साठी संस्थांना, जिल्हा परिषदांना आपल्या जाहिराती अपलोड करण्यासाठी आज शेवटची तारीख होती, परंतु या तारखेमध्ये आता बदल झालेला आहे आणि ही तारीख वाढवून 31 मार्चपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक संस्थेला, जिल्हा परिषदेला आपल्या जाहिराती देण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ मिळालेली असून 31 मार्चपर्यंत या संस्था आपल्या जाहिराती प्रसिद्ध करू शकतात. आता या जाहिराती अपलोड करण्यासाठीची ही तिसरी वेळ आहे आणि आता ही जी जाहिराती अपलोड करण्यासाठीची वेळ फार जास्त वाढून मिळाली आहे, याचा काय परिणाम होईल का किंवा याच्यामध्ये जागा वाढून मिळतील का, वाढून येतील का, याबद्दलच आपण या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. तर बघा, जिल्हा परिषदेला, संस्थेला, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, आपल्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी प्रत्यक्षात त्या जाहिरातीसाठी जो काय रोस्टर असतो हा रोस्टर तपासून घेणं, मावककडून हा रोस्टर तपासून घेणं फार गरजेचं असतं. तो रोस्टर तपासून झाल्यानंतर त्या जाहिराती अपलोड केल्या जातात आणि जाहिराती अपलोड केल्यानंतर परत एकदा त्या आयुक्त कार्यालयामार्फत तपासल्या जातात आणि त्या जाहिराती बरोबर असतील, ते रोस्टर बरोबर असेल तरच त्या जाहिराती अप्रूव्ह केल्या जातात. आणि मग त्याच्यामुळे फक्त त्या संस्थेने किंवा जिल्हा परिषदेने फक्त रोस्टर अपलोड करणं एवढंच काम नसतं, तर या बाकीच्या सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात. कारण प्रत्येक वर्षी समजा काही भरती झाली किंवा रिटायरमेंट झालेल्या असतील किंवा काही बदल्या झालेल्या असतील तर या बदल्यांमुळे, रिटायरमेंटमुळे किंवा नवीन शिक्षक भरतीमुळे काय होतं, रोस्टरमध्ये बदल होत असतात. आणि मग कारण समजा 100 जागांचा काही रोस्टर असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीला जागा योग्य प्रमाणामध्ये मिळालेल्या आहेत का, तेवढे कॅन्डिडेट आहेत का, तेवढे शिक्षक आहेत का. जर काही कॅटेगरीमध्ये कमी असतील, काही कॅटेगरीमध्ये फार जास्त असतील, ओपनमध्ये नसतील, तर म्हणजे असं या ठिकाणी काही प्रॉब्लेम असतील त्यानुसार तो रोस्टर त्या ठिकाणी तपासून घ्यावा लागतो. आणि मग त्या जिल्हा परिषदेला, संस्थेला नेमक्या आता किती जागा भरता येतील हे ठरवता येतं आणि हे ठरवल्यानंतरच मग त्या जागा त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला अपलोड करता येतात, अन्यथा त्या अपलोड करता येत नाही. आणि त्याच्यामुळे मग काय झालं की या ठिकाणी बऱ्याच संस्था अशा इच्छुक आहेत की त्या संस्थांना आपल्या जागा द्यायच्या आहेत, परंतु रोस्टर अपूर्ण असल्यामुळे किंवा ते तपासणीला विलंब होत असल्यामुळे या ठिकाणी त्या ज्या जाहिराती आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करण्यामध्ये अडचणी येत होत्या आणि मग त्याच्यामुळेच या ठिकाणी ही मुदत वाढ देण्यात आलेली आहे. आणि मग साहजिकच या ठिकाणी जर मुदतवाढ मिळाली तर हा जो काय अजून 15 दिवसांचा कालावधी पण मिळाला आहे. या 15 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण म्हणूया की एक 100 संस्था असतील किंवा फक्त 50 संस्था आपण म्हणूया की अजून एक्स्ट्राच्या वाढतील. म्हणजे पाठीमागच्या ज्या काही संस्था आहेत त्या तर या ठिकाणी येणारच आहेत, परंतु अजून काही संस्था असतील तर त्यांनी या कालावधीमध्ये आपलं रोस्टर तपासून घेतलं आणि आपल्या जाहिराती प्रसिद्ध केल्या तर या कालावधीमध्ये सुद्धा काही जागा त्या ठिकाणी नक्की वाढतील. आणि या जागा वाढल्या तर याचा फायदा यासाठी होईल की मेरिट कमी येतं. लक्षात ठेवा, की एखादी संस्था असेल, त्या एखाद्या संस्थेमध्ये 1 ते 5च्या काही जागा वाढल्या, ती संस्था आली पवित्र पोर्टल, त्यांनी जाहिराती दिल्या, तर त्या जागा 1 ते 5ला वाढल्या की 1 ते 5चं मेरिट कमी येईल. सहावी ते आठवीचं पण विषयानुसार पण तसंच असणार आहे. आणि त्याच्यामुळे मग या कालावधीमध्ये जेवढ्या काही संस्था अजून वाढतील तर त्या संस्था त्या ठिकाणी जाहिराती देतील आणि जाहिराती दिल्या की जागा सुद्धा वाढतील आणि जागा वाढल्या की साहजिकच पण मेरिट कमी येईल. आता मुळात एक लक्षात ठेवा की या टप्प्यामध्ये जागा कोणकोणत्या येणार आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. एकतर ज्या काही नवीन संस्था आहेत त्या नवीन संस्थांच्या ज्या जागा असतील त्या येतील आणि जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदेमध्ये ज्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये जागा दिल्या नव्हत्या तर त्या जिल्हा परिषद वगैरे येतील आणि ज्या जिल्हा परिषदेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 10% रिक्त जागा ठेवलेल्या होत्या, राखून ठेवलेल्या होत्या, त्या 10% जागा येणार आहेत. तसेच काही जिल्हा परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, नगर परिषदेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जे उमेदवार रुजू झालेले नाहीत, जे गैरहजर होते, जे अपात्र ठरलेले आहेत, त्या जागा येणार आहेत आणि मग त्या जागा येण्यासाठी ही मुदतवाढ फार गरजेची होती. तसेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा बदलीचा आहे पा. ज्या आता काय सध्या आंतरजिल्हा बदलीची प्रोसेस चालू आहे, त्या आंतरजिल्हा बदलीची प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही जिल्हा परिषदेला आपल्या जागा देता येणार नाही. भल्या पाठीमागच्या 10% जरी जागा रिक्त असतील तरी सुद्धा ते जिल्हा परिषद आता जागा देऊ शकत नाही, कारण जर त्या जिल्हा परिषदेमध्ये काही शिक्षकांची बदली झाली तर रोस्टर परत त्या ठिकाणी चेक करून घ्यावं लागेल आणि मग त्याच्यामुळं या ठिकाणी या जाहिराती लगेच ते अपलोड करू शकत नाही. आणि मग त्याच्यामुळे ज्यावेळेस पण जिल्हा बदली होईल, जिल्हा बदली झाल्यानंतरच जिल्हा परिषदेच्या ज्या जागा असतील त्या पवित्र पोर्टलला अपलोड होतील आणि जिल्हा बदली या ठिकाणी 6 एप्रिलपर्यंत पूर्ण होणार आहे. म्हणजे कदाचित एक 5-10 दिवस आपण मागे पुढे धरूया, परंतु 15 एप्रिलच्या आधी या ठिकाणी जिल्हा परिषद भरतीची प्रोसेस पूर्ण झाली की मग त्याच्यानंतरच ज्या काही जाहिराती जिल्हा परिषदेच्या आहेत त्या येतील. परंतु त्यापूर्वी ज्या काही संस्था आहेत, खाजगी संस्था, ऑनलाईन संस्था, तर त्यांच्या जाहिराती अपलोड होतील आणि त्याच्यामुळे हा कालावधी वाढवून दिला, त्याच्यामुळे नक्कीच जागा या ठिकाणी वाढवून येतील आणि ज्याचा फायदा या ठिकाणी फेज 2 मध्ये जे काही उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी नक्की होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी फेज 2 मध्ये 31 मार्च पर्यंत जाहिराती अपलोड करण्यासाठी काही वेळ मिळाली आहे, तर त्याच्यामुळे काय नेमका फायदा होईल हे तुमच्या पण लक्षात आलेलं असेल. आणि जाहिराती कदाचित 31 मार्च नंतर सुद्धा मुदतवाढ मिळू शकते, कारण आंतरजिल्हा बदलीचा हा टप्पा झाल्याशिवाय जिल्हा परिषद आपल्या जाहिराती अपलोड करणार नाही. त्यामुळे कदाचित जिल्हा बदली कधी होईल त्याच्यावरती या सर्व गोष्टी डिपेंड असतील. त्याच्यामुळे मुदतवाढ नंतर मिळाली तरी सुद्धा त्याच्यामध्ये या ठिकाणी एवढं काय आपल्याला वाटणार नाही, कारण तो वेळ तेवढा जाणारच आहे. तर माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.